Aavaj Tumcha News, नेहमी तुमच्यासोबत.
नमस्कार, मी जय राऊत, आवाज तुमचा न्यूजमध्ये आपलं खूप स्वागत. हिंगोली येथील सभेतून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जोरदार फटकेबाजी, गहाण ठेवलेला धनुष्य सोडून आणला हे सांगायला विसरले नाही मुख्यमंत्री. हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर येथील शिवसंकल्प सभेमध्ये ठाकरे गटावर मुख्यमंत्र्यांनी सडकून टीका केली. उद्धव ठाकरे यांनी खुर्चीसाठी धनुष्यबाण काँग्रेस व राष्ट्रवादी यांच्याकडे गहाण ठेवला होता, तो आम्ही सोडवून आणला. सभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी विकास कामाचा लेखाजोखा मांडला, परंतु आखाडा बाळापूर तालुका निर्मिती व नगरपंचायत बाबत कुठलीच घोषणा केली नाही. मुख्यमंत्र्यांकडून बाळापूर तालुका निर्मिती किंवा बाळापूर हे नगरपंचायत म्हणून घोषणा केली जाईल अशी अपेक्षा होती, परंतु परिसरातील नागरिकांच्या पदरी निराशाच आली. श्री रामचंद्राचा विरोध करणाऱ्यांना सोबत युती करून खरे हिंदुत्ववादी असल्याचे भासवत आहेत. महाराष्ट्रातील जनतेची दिशाभूल करणारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बाण सोडले. यावेळी खासदार हेमंत पाटील, आमदार संतोष बांगर, शिवसेना सह संपर्क प्रमुख आनंदराव जाधव, आमदार बालाजी कल्याणकर इत्यादी नेते उपस्थित होते. आवाज तुमचा न्यूजसाठी विलास पाटील, हिंगोली.
की महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथरावजी शिंदे साहेबांचा सन्मान आपण या ठिकाणी करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
सन्माननीय खासदार हेमंतभाऊ पाटील यांना आम्ही निवडून दिलं, त्याच पद्धतीनं यावेळेस सुद्धा हिंगोली लोकसभेवरती माझ्या छत्रपती शिवरायाचा, माझ्या सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा करकरीत भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही, असा शब्द तुमच्या सर्वांच्या वतीने साहेबांना देऊ का?
आपल्या शहरातील बातम्या सर्वात पहिले पाहण्यासाठी आवाज तुमचा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.